दादा प्रश्न होता शेतकऱ्यांचा जीव गेला शेतकऱ्यांच्या शिकार तुम्ही पडते काही कीटकनाशक पडते तेव्हा सरकारला जाग येते शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुरवतात खरं म्हणते तू आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा माझा बापी शेतकरी माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ मीठ तर तेल नसते नाही ते वेळ शाळेत तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करत नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला